निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
कळसवली राजापूर इथले मनोज ठाकूर देसाई यांचे अनुभव, भाग दुसरा. श्री स्वामी समर्थ. माझं लिखाण वाचून तुमचे येणारे जे प्रतिसाद आहेत ना, त्यानं मी भारावून गेलोय. पण खरं सांगू का, या लिखाणाचं श्रेय स्वामींचं आहे, कारण ते त्यांच्या लाडक्या भक्ताचं गुणगान माझ्यासारख्याकडून लिहून घेत आहेत. अहो तुम्ही काय, माझा भाऊ म्हणाला, मन्या तू मस्तपैकी एक झकास कथा लिहायला घे, छान लिहिशील. त्याला कुठे माहिती आहे, गेले आठ वर्षात काकांनी मला फक्त यात्रेत केटरिंगचं काम दिलं नाही, त्यांच्या प्रत्येक कृतीतून मला काहीतरी शिकायला मिळालं. भक्ती म्हणजे काय, सहनशीलता म्हणजे काय, प्रत्येक क्षण कसा येतो तो कसा बघायचा, किती किती सांगू. माझ्या आयुष्यातील नर्मदा काठचे ते बावन्न दिवस वेगळेच होते, अनुभूतीचे होते. श्री स्वामी दयानंद आश्रम शाळेला काकांनी मंदिराचं स्वरूप दिलं होतं. सकाळी पूजा, अभिषेक काय, यज्ञयाग काय, संध्याकाळी आरती, नामस्मरण काय, सगळं कसं छान चाललं होतं. पण पाहिजे तसं अजून भक्तांची ये-जा नव्हती. काही कळत नव्हतं की हा उत्सव भक्त मिळून करत आहेत की काका स्वतःसाठी करतायत. संपूर्ण आठवड्यात एक पनवेलचे यजमान दत्तयागाला आले. एकदा काका बँकेच्या कामासाठी केवडिया नगरला गेले होते. इकडे गुरुजींनी नवचंडी यज्ञ करायला सांगितलंय. ते त्यांचं काम करत होते. माझी माणसं प्रसादाचं पाहत होती. मला तसं काही काम नव्हतं. उकाडासुद्धा फार होता, म्हणून खोलीच्या बाहेर आलो तर ऑफिसकडे पाहिलं तर म्हात्रे आणि सांडू काका पंखा लावून बसले होते. त्यांच्या सोबतीला मीही जाऊन बसलो. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. मी मध्येच म्हात्रेला म्हणालो, तीस गुरुजी आहेत, पण जवळपास वीस गुरुजी बसूनच आहेत. आम्ही सुद्धा पंधरा जणं आहोत, जवळपास सगळेच बसून आहोत. माझ्या हाताखालचा आचारी रत्नागिरीतला मुळे अगदी वैतागलाय. म्हणतो काय ही गरमी, संपूर्ण वेळ उघड्यानंच काम करतो, बनियन पण घालत नाही. म्हणतो कसा, हे असंच चालू राहिलं तर मी नाही बा राहू शकत, माझा हिशेब करा, मी जातो रत्नागिरीला. आत्तापर्यंतचा दिवस बघितले आणि पुढेही असंच चालू राहिलं तर काकांकडे पैसे कुठून येणार? आपल्याला मजुरी देतील ना? तिकडे गुरुजी पण कंटाळलेत. ते म्हणत होते दक्षिणेचं काही खरं नाही. त्यांचे मुख्य पटवर्धन आणि करपे गुरुजी आपापसात बोलत होते. आज रात्री काकांकडे विषय काढायचा.
म्हात्रे म्हणाले, तुला मी आणलंय, काकांनी नाही. मी तुझी मजुरी देईन. त्यांनी मला दिली नाही तरी कळलं. पण म्हात्रे, खरंच गरमी फार आहे, तुम्हाला नाही उकडत? ठाकूर, तुम्हा सर्वांना गरमी होतीये तेवढीच आम्हाला पण होतीये. काकांना म्हटलं, काका गरमी किती आहे? त्यावर काका म्हणाले, आपण याच वर्षी आलोत. या गावातली माणसं कायम इथे राहतात आणि आपले स्वामी महाराज नाही का गेली शंभर वर्ष अशी गरमी सहन करत? आपल्याला फक्त बावन्न दिवसच सहन करायचं आहे. आता सांगा, त्यांच्या पुढे काय बोलायचं? मी होतीये म्हणून सगळ्यांच्यासाठी रोज वीस लिटरचे पंधरा थंड पाण्याचे कॅन काकांनी मागवलेत. आणलेल्या साऱ्या मूर्ती कृष्णा परब यांनी बनवल्या होत्या. त्यांच्याकडे मी कामाला होतो. माझी कंपनी दोन वर्षापूर्वी बंद पडली होती, तेव्हापासून मी परबांकडे कामाला आहे. तिथे काका यायचे. मग ते बोलायला लागले की त्यांच्या पुढे आम्ही दोघं काहीच बोलू शकत नव्हतो, इतके ते स्पष्ट बोलायचे. त्यांच्या बोलण्यात करारीपणा असायचा. इतके निस्वार्थी. padhye kaka काय म्हणतात माहिती आहे? माणसं दोन गोष्टीला घाबरतात, एक मरण आणि दुसरं नुकसान. ते म्हणतात, मी या दोन्ही गोष्टींना घाबरत नाही. padhye kaka म्हणतात, सरळ काम सगळीच जणं करतात, ज्या कामात सहजता नाही तेच काम करायला हवे. मी तर स्वामी महाराजांचं काम करतोय, मग मी घाबरू कशाला? तेच बघतील ना. आपण फक्त कार्य करत राहायचं. पण कसं? स्वामी महाराज सांगतात तसं. कधी फळाची आस न धरता मनुष्यानं हसत कर्म करावं. म्हात्रे भाजी वगैरे आणण्यासाठी गेले, पण माझ्या मनाला घोर लावून गेले. आज काय ठरवणार असतील? एक भला मोठा प्रश्न माझ्या डोक्यात घालून म्हात्रे निघून गेले. संध्याकाळी आरती संपली आणि काकांनी सर्व गुरुजींना आणि आम्हा सर्वांना सांगितलं की रात्रीचं जेवण झालं की पटांगणात सर्वांनी या, दोन गोष्टींवर चर्चा करायची आहे. सगळीजणं आपापसात बोलू लागले. आज बहुतेक काहीतरी विशेष दिसतंय. रात्रीचे नऊ सव्वा नऊ झाले असतील. पटांगणात सगळेजण आले, जमले. काकाही आले. त्यांच्या एका बाजूला म्हात्रे तर दुसऱ्या बाजूला सांडू काका आणि मी सगळे गोलाकार करून बसले. काकांनी बोलायला सुरुवात केली. सर्व गुरुजींना नमस्कार केला. स्वामी महाराजांचा जय जयकार करून नर्मदे हर नर्मदे हर म्हणून हात वर केले. नर्मदे मातेचं स्मरण करून बोलायला सुरुवात केली.
तुम्ही सर्व जाणता, आपण ह्या आवारात स्वामी महाराजांच्या शंभरावी पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्याच्या उद्देशानं जमलो आहोत. तुम्ही सर्वजण मे महिन्याच्या उकाड्यात माझ्या सोबतीला आला आहात, याचेही हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. मी आपणास कशासाठी बोलवलं आहे ते तुम्हा सर्वांना कळलं असेलच. स्वामी महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव वेगवेगळ्या संकल्पानं दोन हजार नऊमध्ये सुरू केला आहे. या उत्सवाची सांगता करण्यासाठी आपण इथं जमलो आहोत. माझ्याकडे पाच वर्षात दत्तयागासाठी चारशे भक्तांनी तोंडी नाव नोंदणी केली होती. त्यांना आपलं निमंत्रणसुद्धा गेलं आहे, पण तशी त्यांची उपस्थिती दिसत नाही. करपे गुरुजींशी बोलणं झालं तेव्हा मी म्हणालो होतो, जरी चारशे जणांनी नाव नोंदणी केली असली तरी आपण फक्त दीडशे भक्तांची तयारी ठेवूया. दोनशे अडीचशे भक्त आले म्हणजे बाजी मारली असं समजू. त्याप्रमाणे श्री करपे गुरुजींनी एकशे पंच्याहत्तर दत्त यागांची संपूर्ण तयारी ठेवली आहे. बरोबर ना करपे गुरुजी? हो, अगदी बरोबर, गुरुजी म्हणाले. आजच सकाळी मी वेदमूर्ती श्री प्रकाश साधले गुरुजींना फोन करून चतुर्वेद स्वाहाकार रद्द केला. कारण तुम्ही बघताय, गेल्या काही दिवसात नाव नोंदवून सुद्धा स्वामी भक्तांनी उपस्थिती दिली नाही. त्यामुळे मी एक पाऊल मागे घेण्याचा विचार करतोय. त्याला तुम्ही सर्व सहकार्य कराल अशी आशा आहे. आत्ताची जी स्थिती आहे अशीच राहिली तर मी तुम्हा सर्वांना तुमचे मानधन दक्षिणा देऊ शकणार नाही. तेव्हा मला असं वाटतं गुरुजींपैकी फक्त पाच सहा जण इथे राहतील. ते कोण राहतील ते करपे गुरुजी ठरवतील. जे गुरुजी इथे रजा घेणार आहेत त्या गुरुजींना मी जितके दिवस भरलेत तितक्या दिवसांची दक्षिणा देऊन तेवढ्याच दिवसांची दुसरी दक्षिणा देईन, म्हणजे दुप्पट दक्षिणा देईन. शिवाय संपूर्ण गुजरात दर्शन करण्यास यात्रा खर्च अभियानातर्फे करण्यात येईल. हा निर्णय मला दोन दिवसात द्यावा ही सर्व गुरुजींना विनंती. मला म्हणाले, ठाकूर देसाई, तुम्हालाही तेच सांगतो. आपले बावन्न दिवसाचं एकत्रित बिदागी ठरली होती. माणसं कितीही असो, काम वेळच्या वेळेवर व्हावं ही इच्छा. तुम्ही योग्य निर्णय घ्याल यात शंका नाही. तुम्हा सर्वांना मला कोणत्याही प्रकारे त्रास देण्याची इच्छा नाही. काही झालं तरी मी बावन्न दिवस इथे राहणार आहे. माझ्याबरोबर तुम्ही भरडले जाऊ नये हे प्रामाणिक इच्छा. श्री गुरुदेव दत्त.
सगळे एकमेकांकडे पाहत होते. करपे गुरुजींनी सांगितले, मी आणि पटवर्धन गुरुजी सगळ्या गुरुजींशी बोलून तुम्हाला जो काही निर्णय असेल ते सांगू. लगेच सांगितलं, ठीक आहे, मला कोणाबरोबर ठरवत बसायचं नाही. उद्या सकाळी ठरवतो आणि तुम्हाला माझा निर्णय देतो. काकांनी गुरुजींना आणि मला निर्णय घेण्यासाठी दोन दिवस देऊन मीटिंगची सांगता केली. मी सांगितल्याप्रमाणे दुसरे दिवशी जेवणानंतर काकांना माझा निर्णय दिला. माझी किती माझी किती माणसं राहतील जातील याची काळजी तुम्ही करू नका. आपण ठरवलेली रक्कम मी घेणार नाही. किती कमी करून द्या हेही मी सांगणार नाही. एकंदरीत तुमचं काम पाहता मी तुम्हाला काहीतरी सांगणं हे बरं वाटत नाही. पण एक सांगतो, आमची ही गावची मुलं पहिल्यांदा गाव सोडून बाहेर आली आहेत, त्यांना गुजरात दर्शन नक्की घडवा. त्यावर काका म्हणाले, एवढंच ना, झाली तुमची यात्रा म्हणून समजा. खरंच उत्सव संपल्यावर दिली की यात्रेची सोय करून. आमच्यातील कुरकुर करणाऱ्या रामचंद्र मुळेला झालेल्या दिवसापेक्षा त्याच्या कामांचं अधिक मानधन देऊन padhye काकांनी त्याची रवानगी केली. त्याचे मात्र गुजरात दर्शन राहिले. त्यावेळी मनाचा मोठेपणा कशाला म्हणतात ते कळलं. उत्सवात भक्तांची अनुपस्थिती होती. रोजचा खर्च कसा चालवत होते ते त्यांना आणि महाराजांना ठाऊक. तरीही हा सम्राटाचा उत्सव सम्राटाला साजेल असा होत होता. Padhye काकांसारखा देव माणूस माझ्या आयुष्यात आला. माझी कोकणी वृत्ती बदलून टाकली. प्रत्येक गोष्टीचा विचार करण्याची त्यांची पद्धत मी आत्मसात केली. आज कसेही दिवस आले तरी समोर जाण्याची ताकद आली. थोड्या थोड्या गोष्टीनं माझं मानसिक संतुलन बिघडायचं ते आता स्थिर झालं. कारण ह्या बावन्न दिवसात पुष्कळ मनस्ताप काकांनी सहन केलाय ते मी जवळून पाहिलंय. काकांच्या या शांत वागण्यानं म्हात्रे आणि मी जबरदस्त चिडायचो. मग ते समजवायचे. त्यांनी आमची बोलती बंद व्हायची. कोणाकडेही स्वतःहून देणगी मागायला न जाता जे कोणी येऊन आर्थिक मदत केली तरच स्वीकारायची, हे काकांचं व्रत होतं. दोन दिवसांनी करपे गुरुजी आणि त्यांना सहाय्य करणारे पटवर्धन गुरुजी यांचे सहकारी जमून त्यांची एक मीटिंग झाली. मीटिंगमध्ये मला जाणवलं ते सांगतो. पटवर्धन गुरुजी म्हणाले की आमचे कुणीही गुरुजी काम सोडून जाण्यास तयार नाहीत. तुम्ही आम्हाला काम द्या, जे द्याल ते आम्ही काम करू. सगळा लग्नाचा सीझन सोडून आलेत हे सगळे गुरुजी. त्यांचं मत आमची दिवसाची हजार रुपये दक्षिणा ठरली, त्या बदली आठशे रुपये दक्षिणा दिली तरी चालेल.
पुष्कळ वेळ बोलणी झाली, पण गुरुजींनी आपलं काही सोडलं नाही. काका एवढंच म्हणाले की जे मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या दक्षिणेपेक्षा अधिक दक्षिणा देतो ते मी आता देणार नाही आणि गुजरात दर्शन यात्राही घडवणार नाही. तुमच्या कामाचं मानधन मी नक्की देईन. तुम्ही म्हणताय ना त्याप्रमाणे देईन, पण मी काही लगेच देणार नाही. सगळा उत्सव संपला की दोन ते तीन हजार रोख देईन. बाकीचा चेक तुम्हाला पंधरा ते वीस जुलै वीस चौदा पर्यंतच देईन. आपापसात कुजबूज करून सगळे गुरुजी आपल्या रूमकडे गेले. दुसऱ्या दिवशी श्री करपे गुरुजींना बोलावून काकांनी सांगितलं, काल जे तुम्ही वागलात ते पटलेलं नाही. पटवर्धन गुरुजींच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपलं काम साधून घेतलं, ते काही मला पटलेलं नाही, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. उद्यापासून आपलं ठरल्याप्रमाणे दत्तयागासाठी कोणी आलं तर त्यांचं काम करायचं. दुसरं, तुम्हाला जशी महाराज प्रेरणा देतील त्याप्रमाणे मला न विचारता रोज कोणता ना कोणता याग चालू ठेवा. मला काही विचारायचं नाही. तुमच्याकडे यज्ञयागाचं सर्व सामान आहे. गरुडेश्वर गाव छोटंसं आहे. आश्रमशाळेत चाललेला उपक्रम सर्व गावात लाऊडस्पीकरच्या माध्यमातून पोचत होता. गावातील तसंच मंदिरात दर्शनाला येणारी मंडळी आमच्या इथे दर्शन प्रसादाला येत होती. त्याचप्रमाणे मंदिराशेजारची अंबा मातेची भक्त अम्मा यासुद्धा दर्शनाला आल्या होत्या. त्यांनी आमची सगळी व्यवस्था पाहिली, काकांशी बोलणी केली. एकंदरीत घडलेला प्रसंग त्यांना कळला. त्या दिवसानंतर रोज सकाळी त्या फुलं पाठवू लागल्या. त्यानंतर गुरुजींसाठी थंडगार सरबत पाठवू लागल्या. सोबत जमेल तशा भाजीही पाठवायच्या. दुपारी भोजनाच्या वेळी थंडगार ताक सर्वांसाठी पाठवून द्यायच्या. तेवढी तरी काकांना मदत होती. अजूनही परिस्थिती बदलली नव्हती. आज आम्हाला येऊन वीस दिवस झाले होते. मी काकांना विचारलं, काका तुम्ही भक्तांना फोन करून विचारत का नाही? अरे मनोज, केला. नऊ दहा भक्तांना फोन केला. सगळ्यांनी थातुरमातूर उत्तरं दिली. त्यामुळे मी विचार केला, आता कुणालाही फोन करायचा नाही, जशी स्वामी महाराजांची इच्छा. अम्मा दत्त यागासाठी यजमान पाठवू लागल्या. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चक्क सात यजमान अम्मांनी पाठवले होते.
एके दिवशी त्यांनी सर्व गुरुजींना बोलवून नवचंडी स्वाहाकार करून घेतला. अशा प्रकारे सत्तर ते ऐंशी हजारांची मदत त्यांनी काकांना केली. आज एक महिना झाला. पाच सहा गुरुजी स्वतः आले. काकांना म्हणाले, आम्ही जातो, आमच्या झालेल्या दिवसांचा हिशेब द्या. काकांनी सांगितल्याप्रमाणे रोख तीन हजार प्रत्येकाला दिले. पंधरा दिवसानंतरचा चेक दिला. बँकेत भरायच्या आधी फोन करा मगच भरा अशी विनंती केली. पुस्तकं, मूर्ती आणि सीडी देऊन सत्कार केला. वा. श्री गुरुदेव दत्त. अजून बावीस दिवस बाकी होते. आता पुढची माहिती पुढच्या भागात. श्री गुरुदेव दत्त.